नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला काकडीचा पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन, एक काकडी, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि हे मसाले बघा. गरम मसाला, हळद, लाल मसाला, धणा पावडर, थोडेसे जिरे आणि चवीपुरता मीठ. चला तर मग आपण आता पराठा बनवायची सुरुवात करू. सर्वप्रथम मी ही काकडी घेते, तिला अशी सोलून घेते. काकडी सोलूनच घ्यायची, न सोलता घेतली तर पराठा कडू लागू शकतो. ही काकडी सोलून झालेली आहे. आता मी याला किसून घेणार आहे. बघा, काकडी सोलून झालेली आहे. यातलं पाणी मी अजिबात काढणार नाहीये. आता मी पराठा बनवण्यासाठी लागणारं पीठ मळून घेते. प्रथम यात गव्हाचं पीठ टाकते, बेसन पीठ. आता यात आपण सर्व मसाले टाकणार आहोत. प्रथम हळद थोडीशी, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, ही धणा पावडर आणि आता आपण यात वाटून घेतलेली मिरची टाकणार आहोत. ही कोथिंबीर टाकायची आणि थोडेसे जिरे टाकायचे असे. आता चवीपुरता मीठ टाकते आणि आता याच्यात किसलेली काकडी टाकून घेते. आता हे सर्व मिश्रण मी मळून घेते. याच्यामध्ये जास्त पाणी टाकायची गरज नाही लागत, कारण काकडीला पाणी सुटतं ना, मग पाणी थोडंसं कमीच लागेल. गरजेनुसार पाणी टाकायचं. हे बघा, आता मी पाणी टाकणार आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकूया, जेवढं लागेल तेवढंच. जास्त पातळ नाही झालं पाहिजे किंवा जास्त घट्ट नाही. अजून थोडं लागेलच. हे पीठ आता मळून झालेलं आहे. आता मी याला पंधरा मिनिट असंच झाकून ठेवणार आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपलं पीठ बघा किती छान मुरलेलं आहे. आता मी याचा पराठा लाटते.
पीठ छान मुरल्यामुळे पराठा बघा अगदी सहज लाटला जातोय. पराठा जास्त पातळ नाही लाटायचा. रंग पण तुम्ही पाहू शकता किती छान आला आहे बघा. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचा हा पराठा. काकडीचा पराठा बनवायला एकदम सोपा आणि खायला खूप खमंग लागतो. आपला पराठा अगदी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता मी याला काढून घेते. आता मी तुम्हाला घडीचा पराठा लाटून दाखवते. हे थोडासा लाटून घ्यायचा, थोडंसं तेल लावायचं आणि यावर थोडंसं पीठ भुरभुरायचं. आता याला मी फोल्ड करते. इकडे पण थोडंसं तेल लावते आणि इथे थोडंसं सुकं पीठ लावते आणि याची घडी करते. आता याला लाटून घेते. आता आपला घडीचा पराठा लाटून झालेला आहे. याला मी तव्यावर भाजून घेते. आता याला मी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता याला मी पलटी मारते अशी. सिंगल पराठ्यापेक्षा घडीचा पराठा चवीला जरा जास्त चांगला लागतो. आता मी याच्यावर तेल टाकते आणि याला उलटून घेते. घडीचा असल्यामुळे हा पराठा बघा कसा फुगलाय. हा व्यवस्थित भाजून घ्या. हा बघा किती मस्त दिसतोय. शक्यतो पराठा घडीचाच लाटावा. हा पराठा सुद्धा भाजून झालेला आहे. आता मी याला काढून घेते. काकडीचे खमंग पराठे तयार आहेत. तुम्ही पण असे बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीत. धन्यवाद.